नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या एक लाख साठ हजार रुपयापर्यंतच्या कर्जासाठीचे जे मुद्रांक शुल्क लावण्यात येत होते ते मुद्रांक शुल्क हे माफ करण्याची घोषणा ही आपले राज्याचे मुख्यमंत्री यांनी आज केलेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी सरकारचे पॅकेज देखील जाहीर केलेले आहे. निवडणुकीची लोकसभेची आता संपूर्ण रेलचेल सुरू आहे. त्या संदर्भामध्ये सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा देण्यात आलेला आहे का आणि शेतकऱ्यांसाठी सरकारने हे कोणते पॅकेज जाहीर केलेले आहे आणि शेतकऱ्यांसाठी सरकारने अधिवेशनामध्ये केलेल्या घोषणा ज्या काही कर्जमाफीसाठी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी बातमीमध्ये असे सांगितले होते. माध्यमाशी बोलताना त्यांनी शेतकऱ्यांविषयी जे काही शेतकरी हा कर्जात बुडालेला आहे, थकीत शेतकरी आहे, नव्यानं कर्ज हा प्राप्त करू शकत नाही, अशा शेतकऱ्यांना हे सरकार हे शेतकऱ्याचं सरकार आहे, हे कष्टकऱ्याचं सरकार आहे, हे बळीराजाचं सरकार आहे, हे अन्नदात्याचं सरकार आहे, जो एका दाण्याचे शंभर दाणे ज करतो हे त्यांचं सरकार असून आम्ही शेतकऱ्यांच्या सदैव पाठीशी आहोत असं देखील आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितले होतं. त्याचप्रमाणे आता खरंच आपल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा मिळणार आहे का, त्यासंबंधी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत शेतकरी मित्रांनो. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वपूर्ण व्हिडिओ हा होणारा शेतकरी मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघावा, जेणेकरून आपल्याला महत्त्वपूर्ण कर्जमाफी संदर्भामध्ये माहिती मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला सुरू करूया. राज्यातील सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हे मिळणार आहे, त्यासाठी शासनाने नवीन पॅकेज देखील हे जाहीर केलेले होते. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जे शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिलेले होते त्या शेतकऱ्यांना आता सरसकट कर्जमाफी हे मिळणार आहे का आणि नियमित जे कर्ज परतफेड करणारे शेतकरी होते त्यांना या कर्जमाफीचा लाभ हा मिळणार आहे का आणि सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणे हा अनिवार्य आहे. शेतकरी मित्रांनो, दोन हजार एकोणीसमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे साहेब. त्याच त्यांच्या काळामध्ये त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना ही कार्यान्वित केली होती आणि त्यात दोन लाखापर्यंत सरसकट शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ करण्याचा निर्देश दिले व आदेश काढण्यात आले होते. परिपत्रक, शासन परिपत्रक देखील हे काढण्यात आलेलं होतं. पण त्यामध्ये देखील शेतकरी कुठंतरी शासनाच्या जाचक अटीमध्ये सापडून अनेक शेतकरी हा कर्जमाफीपासून वंचित राहावे लागले होते. आता त्याच शेतकऱ्यांना, शेतकरी मित्रांनो, बजेटमध्ये पाच हजार आठशे कोटीची ही तरतीद तरतूद हे मागील अधिवेशनमध्ये करण्यात आली. यामध्ये सहा लाख छप्पन हजार शेतकरी ह्या कर्जमाफीपासून वंचित असून त्यांना लाभ देखील मिळू शकतो. जर सरकारने आता लोकसभेच्या पार्श्वभूमीवर जर शेतकऱ्यांचं कुठंतरी आपण देणं लागतो याचा जर विचार करून समस्त सरकारनं जर सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांचा जर कर्जमाफी हे सरसकट दोन किंवा तीन लाखापर्यंत जर दिली तर प्रत्येक शेतकरी हा कर्जाच्या ओघातून हा बाहेर येऊन त्यांना प्रत्येक शेतकऱ्यांना नवीन कर्ज प्राप्त करण्याची दोन हजार चोवीसमध्ये हे संधी भेटेल. कारण मागील चार ते पाच वर्षाच्या काळामध्ये अनेक शेतकरी हा नवीन कर्ज हा प्राप्त करू शकत नाही. कारण नापिकी, अतिवृष्टी व रोगाचा प्रादुर्भाव, एक ना अनेक संकट हे शेतकऱ्यांच्या अवतीभोवती फिरत असतात. त्यामध्ये आपलं घेतलेलं कर्ज हे थकीत स्वरूपात राहिलं व रेग्युलर कर्ज हे भरू शकलं नसल्याने हे कर्ज हे थकीत राहिलं. त्यामुळे दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी देखील कर्जमाफी केली होती. तर दोन हजार सोळापासून त्या काळापासून अनेक शेतकऱ्यांचं हे कर्ज थकीत असून आता हे सरकार शेतकऱ्यांचं असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ करायला पाहिजे, सरसकट कर्जमाफी करायला पाहिजे. अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहे की आमचं दोन हजार सतराला एक लाख होतं, एक लाख तीस हजार होतं, दोन हजार सोळाला दीड लाख होतं, अशा भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट येतात. त्यामुळे समस्त शेतकऱ्यांचं रास्त मागणी आहे सरकारकडे की आम्हा शेतकऱ्यांचं जे काय थकीत कर्ज आहे ते सरसकट माफ करून द्यावं आणि नव्यानं कर्ज प्राप्त करण्यासाठी आमचा सातबारा हा कोरा करून द्यावा, जेणेकरून आता समोरील लोकसभेची निवडणूक हे सुरू आहे आणि आचारसंहिता देखील हे लागू होत आहे. त्यामुळे सरकारने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय घेऊन शेतकऱ्यांची कर्जमाफी ही करायला हवी, ज्यामुळे शेतकरी वर्ग हा सुखी होईल व त्यांना नव्यानं कर्ज हे प्राप्त करण्याची पुन्हा एकदा शासनामार्फत, सरकारमार्फत हे संधी साधेल व कुठंतरी नव्यानं कर्ज प्राप्त करून शेतकरी हे मोठ्या जिद्दीने, आशेने पुन्हा शेती करायला व मशागती करायला व सोन्यासारखं पीक उमलायला हा लगबगीने लागू शकतो. त्यामुळे सरकारने हा ठाम निर्णय घ्यावा अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे व सरकारने देखील कर्जमाफी करून शेतकऱ्यांना दिलासादायक गोड अशी बातमी द्यावी. तर शेतकरी मित्रांनो, इथेच थांबतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.